भ्याड हल्ल्याप्रकरणी मी नीरा शिवतक्रार पंचक्रोशी गडजरवाडी, खंडोबाचीवाडी, जेऊर, मांडकी, पाडेगाव, आजूबाजूच्या पिसुर्टी, आजूबाजूच्या या सर्व गावांच्या वतीनं मी सर्वप्रथम जाहीर निषेध व्यक्त करतो. आणि आज या ठिकाणी या निषेध करण्यासाठी आलेल्या पंचक्रोशीतील सर्व समाज बांधवांचं नीरा शिवतक्रारच्या वतीनं मी मनपूर्वक स्वागत करतो आणि आभार मानतो. खरं तर काल जी घटना घडली ही नको घडायला पाहिजे होती, कारण आज नीरा शिवतक्रार या गावात आम्ही सर्वजण एका मताने आणि एका विचाराने वागत असतो आणि एक दोन चार लोक म्हणजे पूर्ण समाज नाही. पूर्ण समाजाला मला दोष त्यांना द्यायचा नाही. सचिन शेठ काय, आणि मी शंभर टक्के साहेबांबरोबर बोला यांचा अधिकार आहे, पण बोलण्याची काही पद्धत असते. तुम्ही विनंतीपूर्वक बोला, निवेदन द्या, आमचं काही दुमत नाही. पण काहीतरी स्टंट करायचा, चार पोरं गोळा करायची आणि घोषणा देत झेंडा घेऊन त्यांच्या अंगावर जायचं, हे काय बरोबर नाही. कारण आणि त्यांना जे अपशब्द बोलले की सातबारा आमचा आहे, सातबारा आमच्या नावावर आहे. अरे आता मला बोलायला लय येतंय, तू म्हणतोय सातबारा आमचा आहे, जेव्हा सातबारा आमचा आहे म्हणतोय त्याला तुला घरी जायला रस्ता आहे का रे?
आणि जे मराठा बांधव या ठिकाणी आले त्यांचा बी मी आभार व्यक्त करतो.
हा,
फक्त या ठिकाणी ओबीसीच नाही तर सर्व समाजाचे लोक आले, त्या सर्वांचा मी आभार व्यक्त करतो आणि एवढं बोलून थांबतो.
आणि तू सांगतो आमचा सातबारा आहे, म्हणजे आम्ही काय उपरो बिपरो आहे का? मला तुम्हाला काही म्हणजे त्यांनाही काही बोलायचं नाही, पण जे तुम्ही असं वागताय आणि तुमच्या चार दोन जणांमुळे पूर्ण समाजाचं नाव खराब होतंय, असं तुम्ही वागू नका, अशी मी समाजाच्या वतीने विनंती करतो.
धन्यवाद. धन्यवाद बापू.
कारण आज बाबासाहेबांनी सर्वांना संविधान लिहून दिलेले आणि त्या संविधानानं आरक्षण तुम्ही शंभर टक्के मागा, आंदोलन करा, उपोषण करा, आमचाही तुम्हाला पाठिंबा आहे त्याबद्दल. आणि पोलीस प्रशासनांना मी विनंती करतो की ही जी समाजकंटक आहेत चार लोक, त्यांना त्यांच्यावर लवकरात लवकर कारवाई करा, अन्यथा आम्ही उपोषण करू पुढील काळात, असं मी समाजाच्या वतीने तुम्हाला सूचना करतो. आणि यानंतर दादासाहेब गायकवाड.
या ठिकाणी त्यांचं स्वागत केलं होतं, त्यांच्या आंदोलनाला पाठिंबा दिला होता. या ठिकाणी पिंपरे असेल, गुळुंचे असेल, या जे मराठा बांधव आहेत या ठिकाणी फक्त एकच मराठा बांधव नाही, सर्व ओबीसी आहेत, त्याच्याबरोबर सर्व मराठा लोक या ठिकाणी बसले. आम्ही सर्वजण गुन्ह्या गोविंदाने एकत्र राहत असतो.
पिंपरेकरांना आमचा त्रास नाही आरक्षणाचा किंवा गुळुंचेकरांना नाही, ओबीसी वाल्यांना मराठ्यांचा नाही, परंतु ही कोणीतरी चार टाळकी या ठिकाणी येऊन समाजात तेढ निर्माण करण्याचा प्रयत्न करते. माझं असं म्हणणं आहे की जर खरंच त्यांना समाजाचा पाठिंबा असता तर आज मराठा समाजाचे बरेचपैकी नेते इथं आले नसते. मराठा बांधव या ठिकाणी आलेले आहेत, याचा अर्थ की त्यांना काही मराठा मराठा बांधवांचा पाठिंबा नाही असं मी या ठिकाणी जाहीर करतो. त्याचबरोबर
पुरोगामी महाराष्ट्र म्हटलं जातं आणि चाललंय काय आबा? आणि जर प्रशासनाला यात व्यवस्थित निष्कर्ष पर्याय नाही निघाला तर पर्यायानं आम्हाला कायदा पण हातात घेता येतो हे सांगायला आम्ही इथं आलोय. मला निराचा सामाजिक सलोखा बिघडवायचा नाही, परंतु या प्रवृत्तीला तुमच्यासारख्या जबाबदार लोकांना ठेचायचं काम केलं पाहिजे, प्रशासनानं ठेचायचं काम केलं पाहिजे. नाही ठेचलं तर मग शेवट कायदा आम्ही हातात घेऊ हे सांगायसाठी या ठिकाणी आलोय. या ठिकाणी जास्त वेळ घेणार नाही, आयोजकांना मला बोलण्याची संधी दिली.
एकच आहे हे सिद्ध होत असताना हेही आम्हाला हक्क मिळत नाही. आम्हाला सोळा टक्के आरक्षण मिळेल. धनगर समाजाला किती मिळेल? सोळा टक्के आरक्षण मिळेल. पण हे शासन करत नाही. पण आम्ही असा उठाव कुठल्या जाती धर्मावर केलेला नाही. म्हणून माझ्या सर्व बांधवांना विनंती, काळाची गरज आहे, तुम्ही सावध व्हा. सावध झाला नाही तर पायी तुडवला जाताल, एवढंच मी म्हणून माझं दोन शब्द.
तर हे सगळं करत असताना आपल्याच गावातला आजा म्हणून मी नाव घेतोय, कुणी नाव घ्यायचं धाडस करत नसेल तर मी नाव घेतोय, हा आजा म्हणून हरामखोर यांनी सगळं वातावरण गावाचं खराब केलं. वास्तवता ह्याला काय गरज नव्हती. आपल्या गावात आलेला पाहुणा त्याला पाहुणचाराने त्याच्या मांडीला मांडी बसून बसायला पाहिजे होतं, त्याला विचारायला पाहिजे होतं की मला मराठा समाजाची आरक्षणाची गरज आहे आणि खरोखर मराठा समाजाला आरक्षण मिळलं पाहिजे ह्या मताचा मी पण आहे, ओबीसी समाज पण आहे. पण ह्याने हरामखोरांनी काल काय केलं, मॅसेज सोडला, सगळं चार जण गोळा केली आणि तिथं गोळा करून तिथं इतकं आवाजच्या भाषेत बोललं गेलं. आणि हा काय करतोय, गावाचं वातावरण बिघडण्यात त्याचा लय मोठा हात आहे. मी जाणीवपूर्वक बोलतोय, हा अजितदादाचा कार्यकर्ता आहे. मी पालकमंत्र्याला आव्हान करतोय ह्या निमित्ताने, मी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा अजितदादा गटाचा कार्यकर्ता आहे, ह्याचं तुम्ही पक्षातून निलंबन करा. हा मोठ्या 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 अधिकाऱ्यावर फोटो काढतो, एस पीवर फोटो काढतो, आय जीवर फोटो काढतो, कुठल्या तरी कार्यक्रमात तिथलाच मुख्य उचलतो, फोटो काढतो आणि गावात गावात वातावरण गढूळ करतो. आणि गावात वातावरण गढूळ करताना सर्वसामान्य माणसाला ह्याचा त्रास मध्ये फक्त बोलण्याचा त्रास करून घेतलाय. मी ह्याचा जबाबदार आहे आणि ह्या हरामखोरांनी पाच सहा महिन्यापूर्वी मला बी त्रास देण्याचा प्रयत्न केला होता, पण मी त्याला सक्षम आहे, मी त्याला खंबीर उरून पडलो. म्हणून मला सगळ्याला सांगायचं आहे की ह्या हरामखोराला आहे ना ह्या गावातून हाकलून काढा, अजिबात ठेवू नका ह्याला. ही प्रवृत्ती घाण आहे. पंचायतीत सुद्धा दोन्ही पार्ट्यामध्ये भांडणं लावायचा.
मोठा हात आहे माझा, जाणीवपूर्वक मी बोलतोय. ह्याच्याबरोबर बसला त्याला त्यांच्याबद्दल काहीतरी सांगायचं, त्याच्यावर बसला त्याला त्यांच्याबद्दल काहीतरी सांगायचं. अजिबात जवळ करू नका याला. याला जवळ करणं सगळ्याला घातक आहे. आज मराठा समाज, ओबीसी समाज आणि आमचा समाज निरेत गो इतक्या गोविंदाने राहतो, सगळे एकामेकाला आधार देतात. जरांगे पाटील निरेत आले होते, आम्ही सगळ्यांनी त्याचं स्वागत केलं. मराठा समाजाचं आरक्षण मिळणं माझी माझी भूमिका आहे. पण ह्या नालायकाला ना चांगले कपडे घालतो, पुढं पुढं करतो, फोटो देतो, तिथलाच बुके उचलतो, देतो, फोटो काढतो. हा भाडकावने एकदा सुद्धा बुके विकत घेतला नसेल. माहिती घ्या तुम्ही, बुकेवाल्याच्या दुकानात जावा. तर ह्या नालायकाला तुम्ही पंचाची सुद्धा पायरी चढून देऊ नका. आणि त्याच्यामध्ये टेचावच लागेल, त्याच्यावर हा शहाणा होणार नाही. मला इथं बोलण्याची संधी दिली.
बहुजन समाजवादी पार्टी बारामती व महाराष्ट्राचे महासचिव. ह्या घटनेचा सगळं कालपासून जर मला फोन येत होता तर भाऊंचा येत होता. भाऊ म्हणली ही घटना काय झाली, घटनेची माहिती दे, कारण भाऊ चळवळीत आहे आणि घेताना त्यांनी निळा झेंडा आणि पिवळा झेंडा घेऊन ही बहुजनांची मूठ बांधली. आणि आज खरं तर आबा की कालची घटना झाली ना खूप भयानक झाली, कारण पाच वाजून पंधरा मिनिटांनी हाके साहेब प्रसन्न हॉटेलला आले. तेव्हा प्रथम मी तिथं होतो. आल्यानंतर ते चहाला थांबले. पुढं लोणंदला कार्यक्रम होता. कार्यक्रम चहा घेतला, गेटच्या बाहेर जाताना काही कार्यकर्ते आले, दोन ते तीनच होते. त्यांनी घोषणा दिल्या. घोषणा दिल्यानंतर काय चाललंय माझ्या पण लक्षात आलं नाही. मित्र आपलेच, जर दुसरे असते तर मीच एकटा भारी झालो असतो, पण ते मित्र आपले काय बोलता पण येणार. मग त्यांना म्हणलं थांबा जरा, काय करताय तुम्ही? साहेब हे प्राध्यापक समाजाला वाहून घेतलेला माणूस आहे, नोकरी सोडली, लाख दीड लाख रुपये पगार होते, त्यांनी नोकरी सोडली आणि नोकरी सोडून ते समाजाची मूठ बांधण्यासाठी महाराष्ट्रभर भिंगरी लावून फिरतात आणि तुम्ही काय करताय?
बाबासाहेब आंबेडकरांनी संविधान दिले, त्या संविधानामध्ये बोलतो थोडंसं मी. माझी भावना ही काही समाजाची वतीनं मी एक मोठा नेता म्हणून बोलत नाही, परंतु काल जी काही घटना घडली त्यामध्ये प्राध्यापक लक्ष्मणजी हाके सर हे ओबीसी नेत्यां म्हणून त्या ठिकाणी काम करतात, ते त्यांच्या ठिकाणी बरोबर आहेत. आज मराठा समाजासाठी जरांगे पाटील त्या ठिकाणी मुंबईमध्ये जाऊन आंदोलन करतात, गेली दोन वर्ष तेही समाजासाठी भांडतायत. शेवट ह्या दोन नेत्यांचं आपल्या समाजासाठी असणारं प्रेम किंवा आपल्या समाजासाठी ज्या काही रास्त मागण्या आहेत त्या त्या त्यांच्या पद्धतीने कायद्याच्या चौकटीत मागतात. परंतु हे दोन्ही नेते ज्यावेळेस आपल्या मीडियावर बोलत असतात त्यावेळेस ते थोडंसं बोलणार, त्यांना ते बोलायला गरजेचं असतं म्हणून ते बोलतायत. म्हणून लगेच प्रत्येक समाजातील प्रत्येक कार्यकर्त्यांनी इतकं लगेच अंगात ताकद आल्यागत किंवा बळ आल्यागत केलं नाही पाहिजे. शांततेच्या मार्गाने आपापलं मागणं मागणं केलं पाहिजे. जे काल तुम्ही घोषणा दिल्या आपल्या समाजातल्या बांधवांनी, प्रथमतः तुम्ही त्या ठिकाणी त्या सरांपाशी जाऊन बसायला पाहिजे होतं असं मला व्यक्तिगत वाटते. मी मराठा समाज एक मोठ्या भावाची भूमिका पार पाडतो आणि नेहमीच या मराठा समाजाने सगळ्याच इतर जाती जमातींना बरोबर घेऊन जाण्याचं काम केलेलं आहे. त्यामुळं प्रथमतः मी ओबीसी समाजाला विनंती करतो की त्यांची जी काय भूमिका होती ती मराठा समाजाची नक्कीच नसणार आहे. मी मराठा समाजाच्या वतीने किंवा मी व्यक्तिगत माझे विचार मांडतो.
माझे बांधव आहेत. लहानपणी मला वाटायचं, शाळेमध्ये शिकवताना सर्व शिक्षक म्हणायचे, बाळांनो, भारत माझा देश आहे, सारे भारतीय माझे बांधव आहेत. आणि हा भारत आपला देश स्वतंत्र झाला, इंग्रजांनी दीडशे वर्ष आपल्या भारत देशावर राज्य केलं आणि हा भारत देश स्वातंत्र्य मिळवण्यासाठी कितीतरी लोकांनी स्वतःच्या जीवाची आहुती केली. सगळा भारत देश आपला अनेक जाती धर्माचा हा भारत देश आहे आणि ह्या भारत देशामध्ये सर्वांनी गुन्ह्या गोविंदाने राहावं यासाठी छत्रपती शिवाजी महाराजांनी जी पाऊलवाट घालून दिली, त्या पाऊलवाटेनंतर महात्मा फुले, सगळ्या समाजाच्या सगळ्याच नेत्यांनी, महात्मा गांधींनी शांततेचा मार्ग स्वीकारला आणि त्या शांततेच्या मार्गाने आज तर आपल्या मराठा समाज बांधवांना आरक्षण पाहिजे. महात्मा गांधींनी इंग्रजांकडून दीडशे वर्ष राज्य करणारा इंग्रज, त्या इंग्रजांकडून शांततेच्या मार्गाने, अहिंसेच्या मार्गाने आपल्या भारत देशाला स्वातंत्र्य मिळवून दिलं.
सर्वप्रथम समाजाच्या ओबीसी समाजाच्या विनंतीला मान देऊन आपण सर्वजण निराश तक्रार आणि पंचक्रोशीतील सर्वजण आपण उपस्थित राहिलात त्याबद्दल मी सर्वप्रथम आपले आभार मानतो. काल प्राध्यापक लक्ष्मणराव हाकेसाहेब यांच्यावरती जो भ्याड हल्ला झाला त्याचा मी तीव्र शब्दामध्ये निषेध व्यक्त करतो. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी या देशाला एक संविधान दिलेलं आहे आणि या संविधानावरती आपला भारत देश चालतो मित्रांनो. त्याच्यामुळं कायदा कोणी हातात घेऊ नये. काल तुम्ही जो वागलात, तुमच्या मनाला तरी विचारावे, तुम्ही बरोबर वागला का? तुम्ही बोलला सातबारा आमच्या बापाचा आहे. अरे या महाराष्ट्राचा एकच बाप होऊन गेला, तो म्हणजे छत्रपती शिवाजी महाराज.
आणि ह्या बापाची लेकरं आम्ही आहोत. या बापाने आम्हाला शिकवलं की सर्व समाज बरोबर घेऊन एक स्वराज्य निर्माण करायचं आणि स्वराज्य निर्माण करत असताना या स्वराज्यामध्ये माझ्या गवताच्या पातीलाही धक्का लागणार नाही असं वागायचं. हा आदर्श माझ्या छत्रपती शिवाजी महाराजांनी या महाराष्ट्राला दिला. ज्यावेळी मराठा समाजाचं आंदोलन झालं त्यावेळी ठणकावून सांगतो, हा नीरा आणि नीरा पंचक्रोशीनी एक मोठी पाठिंबा आपण मराठा समाजाला आरक्षण मिळावं म्हणून दिलं. आणि ग्रामपंचायतच्या सतरा सदस्यामध्ये मी संदीप धायगुडे एकमेव सदस्य होतो की ज्या वेळेला ठणकावून सांगितलं की जर मराठा समाजाला आरक्षण मिळणार असेल तर आपण सर्वजणांनी राजीनामा देऊन शासनाचं शासनाला त्याचं हे करू, दबाव टाकू आणि मराठा समाजाला आरक्षण मिळेल अशी आपण सर्वांनी भूमिका घेऊ. मित्रांनो, आदरणीय जरांगे दादा आमचं आदर्श नेतृत्व आहे, पण याचा अर्थ असा नाही की तुम्ही आमच्या समाजातील नेत्यांना, ओबीसीतील नेत्यांना दबावगिरीचं राजकारण करून जर त्यांना तुम्ही तुम्हाला असं वाटत असेल की त्यांना तुम्ही रस्त्यावरती फिरून देणार नाही, पण मित्रांनो हा तुमचा गैरसमज आहे. मी तुम्हाला हात जोडून विनंती करतो, नीरा शिवतक्रार हे गाव आपल्या पूर्वजांनी खूप चांगल्या पद्धतीने इथलं वातावरण तयार केलेलं आहे. इतके इथल्या राजकीय मंडळींनी आजपर्यंत कुठल्याही जाती धर्माला खतपाणी घालण्याचं काम आपण केलेलं नाहीये. मित्रांनो, शंभर टक्के तुमची मागणी रास्त आहे. मराठा समाजाला आरक्षण मिळलं पाहिजे ही माझी सुद्धा व्यक्तिगत भूमिका आहे आणि त्याच्यासाठी आम्ही तुमच्या खांद्याला खांद्या लावून बसू. पण एक लक्षात घ्या, आमच्या समाजातील नेत्याला जर कोण बोट दाखवणार असेल तर त्याचं बोट काढण्याचं काम सुद्धा आम्हाला भविष्य काळामध्ये करावं लागेल.
मित्रांनो, आज या मंडळींना फक्त एक मेसेज केला. मी माझ्या संपूर्ण व्यापारी बांधवांचं मनापासून आभार व्यक्त करतो. तसं बघितलं तर हे सणासुदीचे दिवस आहेत. इथला प्रत्येक छोटा छोटा व्यापारी इथं व्यापार करतो आणि तरी पण आपल्या पोटाला चिमटा घेऊन या समाज बांधवांच्या हाकेला त्यांनी ओव दिली आणि शंभर टक्के नीरा आज बंद केलेली आहे. मित्रांनो, मी त्यांचं मनापासून आभार मानतो आणि आपण सर्वजण इथे उपस्थित राहिलात त्याबद्दल मनापासून मी सर्वच मराठा नेते असतील, ओबीसी नेते असतील आणि नीरा आणि नीरा पंचक्रोशीतील सर्व लोकांचं मनापासून आभार मानतो.
अनेक घटना किरकोळ घडत होत्या, परंतु आम्ही सर्व गावातील जे जबाबदार मंडळी नेहमीच गाव एक राखण्याचं आपण काम करत आलेलो आहे. आज जी काही लोक असतात, प्रत्येक समाजामध्ये असतात, म्हणजे सर्व समाज तसा नसतो, परंतु आपण आज बघत असतो हाके साहेबांना खरं तर ते भेटल्यानंतर आज कसं होतं, आपल्या गावात एखादा विरोधक असू द्या, जर तो व्यक्ती मोठा असेल, तिथं प्राध्यापक आहे, समाजाचं नेतृत्व करत आहे, मग अशा नेत्याला तुम्ही गोडीत किंवा विचारा, विचारायला प्रत्येकाला अधिकार आहे त्या ठिकाणी, परंतु तुम्ही त्या ठिकाणी गेल्यानंतर चहा प्यायला ते गेले होते, तुम्ही चहा पाजायला पाहिजे होता, एखाद्याने तिथं गुच्छ आणायचा, हाके साहेब तुम्ही असं असं भांडताय किंवा जास्त आवाज तिथं उठवताय तुमच्या समाजासाठी, आमचा सुद्धा मराठा समाजाचा त्या ठिकाणी विचार करावा, आम्हाला सुद्धा गरज आहे आरक्षणाचं, हे थोडं हितगुज करणं गरजेचं होतं. परंतु असं आज मीडियाच्या माध्यमातून आज आपल्या नीरा गावाचं, नीरा शिवतक्रार गावाचं नाव त्या ठिकाणी खराब झाले. आज बघतोय आपण सगळ्या महाराष्ट्रभर या आरक्षणाबद्दल सर्व जाती धर्माचं मग आरक्षण आम्हाला सुद्धा वाटतं मराठ्यांना मिळावं, पण कोणाचं ओबीसींचं कमी करून कोणाचंही कमी न करता आम्हाला मिळलं पाहिजे.
कोणीतरी त्या धमकी दिली की लक्ष्मण हाकेचे कान फाडले पाहिजे. येड्या धमक्या देण्याचा आणि कपडे फाडण्याचा धंदा आमचा जुनाच आहे काय, त्यामुळे तू ह्या भानगडीत काय पडू नको, फक्त आम्हाला आमच्या ह्याच्यावर येऊन देऊ नको. जे चाललंय गाव शांततेत चालू द्या. आज नीरा गावातले जे ज्येष्ठ पुढारी आहेत, बंडकर कुटुंब असेल, लकडे, धायगुडे, दगडे, चव्हाण, जेधे, काकडे असेल, संदीप शेठ, आपल्या कुटुंबातले सगळ्यांनी आपलं गाव शांततेत राहावं म्हणून सामाजिक कार्यकर्त्यांनी आजपर्यंत प्रत्येक समाजाचा प्रयत्न केलेला आहे. परंतु माझी एक विनंती आहे, हे गाव ज्येष्ठांच्या मार्गदर्शनाखाली चालणार आहे. आबा तुम्ही यानंतर बोलणार आहे, गणेशदादा बोलणार आहे किंवा डॉक्टर बोलणार आहे, तुमचा सर्वांना मला एकच सांगणं आहे, अशी प्रवृत्ती जर आपल्या गावात थोपत असेल तर ही कुठेतरी आपण बसून कुठेतरी थांबवलं पाहिजे काय. तर माझे सर्व उपस्थित मराठा बांधव असतील, सर्व ओबीसी बांधव असतील, सर्वच कोणी असतील काय, म्हणजे जे ते पाठिंबा देण्यासाठी उपस्थित राहिले काय, दादासाहेब तुम्ही पण आमच्या रात्री फोन केल्यानंतर आम्हाला प्रतिसाद दिला, तुमच्या सर्वांचं मी आभार मानतो. पुन्हा एकदा सकल ओबीसी समाजाच्या वतीने तुम्ही सर्वजण उपस्थित राहिला. शिवाकाका तुम्ही पण गडदरवाडी, खंडोबाची वाडी असतील, सगळे धनुर असतील, सगळ्यांनी साथ दिली. पिसुर्टी, जेऊर, माटकी, पाडेगाव, अलीकडचं पिंपरं, पलीकडचं पिंपरं, सर्वांनी साथ दिली, त्याबद्दल मी तुमच्या सर्वांचा आभार व्यक्त करतो. यानंतर विक्रम दगडे पाटलांना मी विनंती करतो की जे कोणते प्रमुख व्यक्ती वक्ते राहिले त्यांचं मनोगत ऐकायचं आपल्याला, ते मनोगत होतील आणि कार्यक्रम आपला शेवटची घोषणा देऊन संपला जाईल.
लक्ष्मणरावजी यांच्या बाबतीत घडलेली घटना, या सगळ्या घटनेचा निषेध करण्यासाठी सगळे जाती धर्मातून उपस्थित असलेले सर्व वडीलधारी, ज्येष्ठ नेते चंद्रकाका, डॉक्टर दगडे, बाबुराव दगडे, या गावचे सरपंच, उपसरपंच, ज्यांनी या सगळ्या संघटनेसाठी नियोजन केलं ते माननीय गणेश गडगरे, दगडे, महेश, मच्छिंद्र, आवाज येतो. बाबासाहेबांनी एक राज्यघटना दिलेली आहे. त्या राज्यघटनेचा मान ठेवून तुम्हाला जे जे करायचे ते ते प्रत्येकजण करू शकतो. आरक्षण, व्यक्तिगत त्या सगळ्या गोष्टी आपण आपलेपणाने मागू शकतो आणि भांडू शकतो. पण कालची घटना ही सगळ्याच गावाला आणि परिसराला गालबोट लावणारी आहे. माझ्या मर्यादा किती हेच मला समजायला तयार नाही. माझी उंची ते दिवस मावळायला लागला की काही काहींची सावली लांब गेली, त्यांना वाटतं माझी उंची फार वाढली, तो तो दिवस मावळतीकडे लागला याचा विचार करायला पाहिजे. ज्या कोणी लक्ष्मणराव यांचा
अपमान केला, त्या सगळ्या घटनेचा एक ग्रामस्थ आणि या गावच्या सगळ्या परिसराच्या वतीनं त्यांचा निषेध पहिला करतो.
थोडा अज्ञान, अडाणीपणा. पण आता ही सगळी माझी तरुण मित्र आहेत, पिढी सोशल मीडियावर आहेत सगळी, एका निरोपावर निरेकरांनी आम्हाला साथ दिली. आणि मी सगळ्यांना विनंती करतो, संयमानं घ्या, इथून पुढं जातीवादाचं पीक निरेमध्ये आलं नाही पाहिजे. आणि ज्याने त्याने आपापल्या हक्कासाठी दक्ष असलं पाहिजे. आज लक्ष्मण हाके इथं आले, त्यांना काहीतरी उलट बोलणं, अडवणं. जरांगे आले होते तेव्हा आम्ही सुद्धा इथं आलो होतो. जरांगेने सुद्धा परवाच्या ह्याच्यामध्ये फडणवीसांच्यावर घसरताना एक शब्द चुकीचा बोलले ते ते सुद्धा आम्हाला आवडलं नाही. पण आम्ही कुठेही व्यक्त झालो नाही. का तुमचं चाललंय तर चालू देत ना. काय जे राज्यघटनेने बाबासाहेबांनी जे दिलंय त्याप्रमाणे होईल. आम्हाला इथं जाता येत नाही का मुंबईला? आम्हालाही जाता येतं. पण तुम्ही मुंबईला न जाता इथं लक्ष्मण हाके दिसले की एकत्र आहेत, पैसे नाहीत का तुमच्याकडे जायला? असं नाही चालणार. निरेमध्ये जर कोण बिघडवत असेल तर आम्हाला पर्याय आहे ना, हा इशारा समजा, नाहीतर काय समजायचं ते समजा. पण निरेमध्ये सलोखा चालणार नाही. कोणत्याही ओबीसी बांधवावर इथून पुढे अन्याय आम्ही सहन करणार नाही. मग त्यामध्ये मुस्लिम असतील, सगळ्या जाती धर्माचे लोक निरेमध्ये राहतात. हिंदूंपासून, मुस्लिमांपासून, ख्रिश्चनांपर्यंत सगळ्या जाती धर्माचे इतर गुन्ह्या गोविंदांना नांदतायत. नेमकं चाललंय काय निरेमध्ये? आणि जर बाबा आपल्यासारख्या पुढाऱ्यांना जर आपल्या कार्यकर्त्यांच्यावर धाक जर ठेवता येत नसेल तर त्याच्यावर गुन्हा दाखल झालाच पाहिजे, त्याला त्याची सबक शिकलीच पाहिजे आणि ते निश्चित होईल. नाही झालं तर प्रशासनालाही माहिती आहे, हा समाज काय गप्प बसणारा नाही. तुम्ही जेवढं दाबलंय तेवढं उसळणार आहे. कसल्याही प्रकारचं किती गुन्ह्या गुन्ह्या गोविंदानं सगळे.
बंधू, पोलीस प्रशासन, मी या सर्वांचं या ठिकाणी आभार मानतो.
या ठिकाणी घोषणा होईल. ओबीसी एकजुटीचा लक्ष्मण हाके तुम आगे बढ़ो. ओबीसी एकजुटीचा लक्ष्मण हाके सर तुम आगे बढ़ो. यानंतर राष्ट्रगीत होईल आणि आपला हा आंदोलनाचा कार्यक्रम संपन्न होईल.